लाडकी बहीण योजनेच्या बँक खात्याबाबत नवा नियम लागू झाला. आता या आठ बँकांचे खाते चालणार नाही. लाडकी बहीण योजनेचा हप्ता इथून पुढे या आठ बँकांमध्ये जमा होणार नाही. आता ज्या लाडक्या बहिणीचं खातं या आठपैकी एखाद्या बँकेत असेल, त्या महिलांची नावे आता रद्द होणार आहे. राज्य शासनाकडून ही अत्यंत अर्जंट सूचनामुळे महिलांना देण्यात आली. आठ बँकांची यादी देखील सरकारकडून जारी करण्यात आलेली आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी रद्द झालेल्या आठ बँकांची यादी वाचून दाखवली आहे. या आठ बँका असे आहेत की ज्यामध्ये खाते असणाऱ्या महिलांना इथून पुढे कुठलेही पैसे मिळणार नाही. त्या महिलांना लवकरात लवकर खाते बदलून घ्या, असं सरकारकडून स्पष्टपणे सांगण्यात आले. आता ज्या बहिणींचे खाते या आठ बँकेत आहे, तसेच पोस्ट ऑफिसमध्ये देखील खाते असणाऱ्या महिलांचा देखील एक मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. सरकारने तारीख देखील जाहीर केली आहे. ही के वाय सीच्या मुदतवाढीचा नियम झाल्यानंतर सरकारने बँक खात्याबाबत दुसरा महत्त्वाचा नियम लागू केलाय. या आठ बँका अशा आहेत ज्या लाडकी बहीण योजनेतून रद्द केल्या. त्याच्यामध्ये लाखो बहिणींचे खाते आहेत, ज्यामुळे महिला आता अपात्र होणार आहे. सरकारने आता स्पष्टपणे सांगितलंय की जर या आठ बँकेतूनच खातं असेल तर तुम्ही लवकरात लवकर ते खातं बदलून घ्या, अन्यथा तुमचे पुढचे सगळे हप्ते बंद होणार आहेत. लाडकी बहीण योजनेच्या बँक खात्याच्या बाबतीतला हा सर्वात मोठा बदल आता होणार आहे. आतापर्यंत कोणत्याही बँकेचे कोणतेही खाते चालायचे, पण आता सरकारने आठ बँकांची यादी दिलेली आहे. या यादीमधल्या बँकांमध्ये आता इथून पुढे पैसे येणार नाहीत. आतापर्यंत सरकारने सोळा हप्त्यांचे पंधराशे रुपयाप्रमाणे चोवीस हजार रुपये जमा केले आहेत. आता इथून पुढे सगळ्या बँकांमध्ये आम्ही पैसे देणार नाही, अशी सरकारने स्पष्ट सूचना केलेली आहे. याशिवाय केवायसी जर केली नाही तरीही पुढचे हप्ते मिळण्यामध्ये अडचण येणार आहे आणि म्हणूनच केवायसी केल्यानंतर हे बँक खाते आता बंद होणार आहेत. महत्त्वाचा बदल आता सरकारने केलेला आहे, जो बँक खात्याच्या संदर्भातला नियम आहे. आता ज्या बहिणींचं खातं या आठ बँकांमध्ये असेल, ज्यांचे पैसे आतापर्यंत या आठ बँकात जमा झाले असतील, त्यांना आता नवीन बँक खातं काढावं लागेल. जर त्यांनी नवीन बँक खातं काढलं नाही तर त्यांना आता पैसे बंद होणार. आता यामध्ये पोस्ट ऑफिस तसेच स्टेट बँकेच्या खात्याचा देखील नंबर आहे. तुमचं पोस्टात खातं असेल तर तुम्ही देखील हा व्हिडिओ काळजीपूर्वक पाहायचा आहे, कारण की पोस्ट खात्याचा एक थोडासा वेगळाच प्रॉब्लेम झालेला आहे. तो ऐकून घेतल्याशिवाय व्हिडिओ अजिबात बंद करण्याची चूक करू नका. तुम्ही पात्र जरी असाल तरी बँक खात्यामुळे तुमचे पैसे बंद होऊ शकतात. आता पहा, राज्यामध्ये मतदान सुरू होते आणि मतदानमध्ये महिलांना खुश करण्यासाठी सरकार दोन हप्ते एकत्रित टाकण्याच्या तयारीत आहे. याकरता सरकार आता दोन हप्ते टाकणार, पण त्यासाठी तुमचं खातं या आठ बँकेत नसणं गरजेचं आहे. आता जरी तुमचं खातं त्याच्यामध्ये असेल तर सरकारने तुम्हाला थोडाफार अवधी दिलेला आहे. या अवधीमध्ये तुम्ही ते खातं आत्ताच्या आत्ता बदलून घेणं गरजेचं आहे.
आता ज्या महिलांना मागचे हप्ते आले आहेत त्यांना वाटत असेल की आपोआप हप्ते येतील, पण लक्षात घ्या, जर या आठ बँकांमध्ये तुमचा जर आधार लिंक करून तुमचे आधीचे हप्ते जमा झालेले असतील तर तुमचं नाव आता यादीमध्ये जाऊ शकतं, जी अपात्र बहिणींची यादी आहे, आणि त्यामुळे पैसे बंद होऊ शकतात. त्यामुळे ते बँक खाते तुम्ही ताबडतोब बदलून घ्या असं सरकारने सांगितलंय. शेवटची तारीख शासनाकडून दिलेली आहे, या तारखेपर्यंत महिलांनी बँक खात्यामध्ये बदल करून घ्यायचा आहे. मग आता हे आठ बँक खातं नेमके कोणते आहेत, कोणत्या आठ बँकांची नावे सरकारने जाहीर केली आहे, पोस्टाच्या खात्याचा असा काय वेगळा प्रॉब्लेम झालाय, तुम्ही खातं केव्हा बदलायचं आहे, कुठे बदलायचं आहे, किती तारखेपर्यंत बदलायचं आहे, सगळी सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहे. कारण की निवडणुकांमुळे तीन हजार रुपयांचा हप्ता एकत्र येणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर तीन हजार रुपये मिळवायचे असतील तर हा व्हिडिओ फक्त पुढचे तीन मिनिट जरी बघितला तरी तुम्हाला लाभ येण्यामध्ये कुठली अडचण होणार नाही. कारण की पुढे आपण तुम्हाला बँकांची यादी दाखवणार आहोत की जी रद्द करण्यात आली. पहा, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात अतिशय महत्त्वाचा आणि नवा नियम सरकारने लागू केला, ज्यामुळे आता मागचे सगळे बँक खाते आहेत ज्याच्यामध्ये लाडक्या बहिणींना पैसे येत होते त्याच्यामध्ये बदल करण्यात येणार आहे. आता ज्या लाडक्या बहिणींचं खातं खालील दिलेल्या यादीत असतील त्यांना पैसे येण्यामध्ये प्रचंड अडचण येणार. मग आपण व्हिडिओमध्ये सर्वात आधी ती यादी पाहणार आहोत, त्या यादीमधली बँकेची नावं पाहणार आहोत, कोणत्या बँका चालणार आहेत, कोणत्या बँका चालणार नाहीयेत, पोस्ट खात्याचा असा काय वेगळा प्रॉब्लेम झालाय, नेमकं काय होणार आहे, कधीपर्यंत खाते बदलायचे आहेत, कोणत्या बँकेत खाते उघडायचे आहेत, तीन हजार रुपये कोणत्या कोणत्या महिलांना येणार आहे, सगळी सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे सविस्तरपणे तुम्ही हा व्हिडिओ पहा. जर तुम्हाला लाडकी बहीण योजना सुरू ठेवायची असेल तर तुम्हाला दर महिन्याला पंधराशे रुपये पाहिजे असतील तर व्यवस्थित ही माहिती पहा.
आता पहा, सगळ्यात आधी प्रशासनाकडून एक यादी आलेली आहे. ती यादी अशी आहे की महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त खाते कोणत्या बँकांमध्ये उघडले गेलेत, कोणत्या बँका सर्वाधिक चालत आहेत, कोणत्या बँकांमध्ये सगळ्यात जास्त महिलांनी खाते उघडलेले आहेत, त्याची यादी आलेली आहे. आणि ही एकदा यादी झाली की त्यानंतर आता ही चालणाऱ्या बँकांची यादी आहे. म्हणजे पहिली यादी ज्या बँका चालणार आहेत, म्हणजे तुमच्या याच्यात खातं असेल तर खुशखबर आहे, पण या बँकेत खातं नसेल तर तुम्ही अपात्र बँके यादी पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण की पोस्टचा एक विशेष प्रॉब्लेम झाला आहे. आता चालणार कोणते पाहाय, सर्वाधिक बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. याच्यामध्ये बऱ्याच योजनांचे पैसे येतात, सरकारी कर्मचाऱ्यांचं पेन्शन असू द्या किंवा पगार असू द्या, त्यामुळं या बँकेचा कुठल्याही प्रकारे याचा समावेश करण्यात आलेला नाही आहे. ही बँक तुम्हाला चालणार आहे. दुसरी बँक आहे बँक ऑफ बडोदा, नॅशनलाइज बँकेमधली ही दुसरी बँक असून हीही चालणार आहे. त्यानंतर बँक ऑफ इंडिया आहे, ही बँक देखील चालणार आहे.
त्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रातील अतिशय महत्त्वपूर्ण बँक. आता शेतकऱ्यांसाठी ही बँक एक प्रकारे त्यांच्या येण्यासाठी, कुठल्याही प्रकारच्या योजना येण्यासाठी किंवा जे योजनांचे पैसे येण्यासाठी, अनुदान येण्यासाठी बरेचसे शेतकरी बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये खाते उघडतात. लाडक्या बहिणींनी खाते उघडलेले आहेत, ते देखील चालणार आहेत. पुढची आहे पहा कॅनरा बँक आहे. त्यानंतर सेंट्रल बँक ऑफ इंडिया आहे. ग्रामीण भागात या सेंट्रल बँकेच्या अनेक शाखा उपलब्ध असल्यामुळे बऱ्याचशा महिलांची खाती इथं आहे, ही ही बँक चालणार आहे. त्यानंतर इंडियन ओव्हरसीज बँक आहे, ही देखील चालणार आहे. त्याचबरोबर इंडियन बँक आहे, ही देखील नॅशनलाइज बँकेपैकी एक असल्यामुळे चालणार आहे. पंजाब नॅशनल बँक याच्या शाखा थोड्याशा कमी आहेत, थोड्याशा तालुका किंवा शहरी भागांमध्ये याच्या शाखा असल्यामुळं. त्यानंतर युनियन बँक ऑफ इंडिया आहे, त्यानंतर युको बँक आहे. तर या नॅशनलाइज बँक आहेत. आता या व्यतिरिक्त काही प्रायव्हेट बँका देखील आहेत, तर त्या देखील चालणार आहेत. त्याची यादी आपण पुढे घेऊयात. पण सगळ्यात आधी न चालणाऱ्या बँका कोणत्या आहेत किंवा आठ बँका अशा आहेत की ज्यांचा प्रॉब्लेम आता इथून पुढं होणार आहे ते सांगतो आणि त्यानंतर पोस्टचा काय प्रॉब्लेम झाला सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. पहा, आत्ता आपण त्या आठ बँकांबद्दल जाणून घेतोय की ज्यांचा आता तुम्हाला बदल करावा लागेल, कारण की त्या बँकांचे विलिनीकरण झालं आहे. पहा, ज्यांचे I F S C code बदलले आहेत, ज्यामुळं जुने I F S C code वापरून पैसे येणं त्याच्यामध्ये अवघड होणार आहे, कदाचित येणार नाही, कदाचित तुमच्या पैसे परत मागे जाऊ शकतात आणि परत खात्यात येणं खूप अवघड होऊ शकतं, त्यामुळं बदलून घ्या. आता पहिली पहिली बँक आहे पहा, बऱ्याचशा महिलांची देना बँक. आता तुम्ही ऐकून असाल, देना बँकची होती, त्याच्यामध्ये काही महिलांचे जुने खाते होते, त्यांना माहिती नाही की देना बँकेचं विलिनीकरण बँक ऑफ बडोदामध्ये झाले, त्यामुळे त्यांनी तिथं ज्या नवीन पासबुक घ्या, त्याचा I F S C code change झाला आहे, तो चेंज करून घ्या. त्यानंतर विजया बँक आहे, तिचं देखील विलिनीकरण बँक ऑफ बडोदामध्ये झाले. त्यानंतर सिंडिकेट बँक आहे, जिचं विलिनीकरण कॅनरा बँकमध्ये झाले. त्यानंतर अलाहाबाद बँकेचं विलिनीकरण इंडियन बँकमध्ये झालं आहे. त्यानंतर ओरिएंटल बँक ऑफ कॉमर्स यांचं पंजाब नॅशनल बँकमध्ये झालेलं आहे, जेणेकरून त्यांनी चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर युनायटेड बँक ऑफ इंडियाचं जे विलिनीकरण आहे ते पंजाब नॅशनल बँकमध्ये केलेलं आहे. त्यानंतर सगळ्या ज्या खालच्या बँका आहेत ज्या टोटल स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये विलिनीकरण झालं, त्यामध्ये स्टेट बँक ऑफ बिकानेर आणि Jaipur, State Bank of Hyderabad, State Bank of Mysore, State Bank of Patiala, State Bank of Travancore, Bharatiya Mahila Bank, तर या पाच सहा बँकेचं विलिनीकरण स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये झालं आहे. त्यानंतर आंध्रा बँकेचं जे विलिनीकरण आहे ते युनियन बँक ऑफ इंडियामध्ये झालं आहे. कॉर्पोरेशन बँकचं विलिनीकरण युनियन बँक ऑफ इंडियामध्ये झालं आहे. आता पहा, यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जर पूर्वी तुम्हाला हप्ते व्यवस्थित आले असते, म्हणजे कुठल्या अडचणीशिवाय हप्ते आले असते, तुमचे हप्ते वेळेवर तुमच्या खात्यामध्ये जमा होत असतील, तर मग तुम्हाला कुठल्याही अडचणीचा सामना त्याच्यामध्ये करावा लागणार नाही. पण ज्यावेळेस तुम्ही जर या योजनेअंतर्गत जर तुम्हाला जर कुठे प्रॉब्लेम आला असेल किंवा बँक खात्याच्या ह्याच्यामुळे जर तुमचं खातं अडकलं असेल, तर नक्कीच तुम्ही तुमच्या बँकेमध्ये संपर्क करायचा आहे.
नव्याण्णव टक्के महिलांचा प्रॉब्लेम हा याच्यामध्ये नाही आहे, पण एक टक्का महिला अशा आहेत की ज्यांनी पतसंस्था किंवा मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटीज आहेत किंवा जिल्हा बँका आहेत किंवा स्थानिक अशा काही बँका आहेत की जिथं I F S सीची सुविधा नाही, तर अशा ठिकाणी त्यांनी खाते उघडलेले आहेत. तर अशा एक टक्के महिलांना हा प्रॉब्लेम आहे. पण जर तुमचे आधीचे खाते खा जे खाते आहेत ते जर व्यवस्थित आले असतील, आधीचे सगळे पैसे तुम्हाला व्यवस्थितपणे मिळाले असतील, तर तुम्ही कुठलेही खाते चेंज करण्यास तुम्हाला गरज नाही आहे. तुम्ही फक्त तुमचं जर खातं जर एखाद्या प्रायव्हेट अशा बँकेमध्ये असेल की जिथं I F S C नाही, तरच तुम्ही बदलायचे. एका घेऊ ही माहिती कशी वाटली, माहिती कमेंट करून कळवा.